शालेय पोषण आहार कामगारांना कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासह विविध मागण्यांसाठी शालेय पोषण आहार कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं.
शालेय पोषण आहार कामगारांना कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, किमान वेतन, ग्रॅज्युटी, पेन्शन यासह इतर मागण्यांसाठी सीटू संघटनेच्या माध्यमातून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी राज्य व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात जिल्ह्यातील शालेय पोषण आहार कामगार महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
आमच्या हक्काचं, पेन्शन आमच्या हक्काचं, आमच्या सरकारचं करायचं काय? हम सब हम, हम सब आवाज दो.
वेतन लागू केलं, आम्ही बारा महिन्यातले आम्हाला दहा महिन्याचं वेतन देतो सरकार. दोन महिने आम्ही त्या धान्याची काळजी घेतो, दोन महिने आम्ही उन्हाळाभर शाळेत जाऊन ते वाळू घालतो, त्याची आम्ही काळजी घेऊ तरच विद्यार्थी खातील आणि ते पौष्टिक होतील की नाही. तर प्रमुख आम्हाला उद्याचं भविष्य जे आहे ते मुलांचं आम्ही घडवतो, तर आम्हाला आमचं मान वेतन लागू करायला पाहिजे. आणि वेतन लागू जे पंजाबमध्ये, हरियाणा, कर्नाटकमध्ये, केरळमध्ये जे सुरू आहे ते आम्हाला लागू झालं पाहिजे.
मान- मानधन वेतन नाही आपल्याला, मानधनच आहे.
वेतन वेतन झालं पाहिजे, बारा महिन्याचं वेतन लागू झालं पाहिजे आम्हाला एका वर्षात.
झालं पाहिजे आपलं. हा.